दिनांक अठारह जुलाई को राजापेठ स्थित श्रमिक पत्रकार भवन में सर्वज्ञ ज्ञान प्रबोधन मंडल के कार्यकर्ताओं ने पत्रकार परिषद लेते रहाटगांव के श्री गोविंद प्रभु मंदिर में दिनांक बीस जुलाई से तीस जुलाई तक आयोजित कार्यक्रम की जानकारी दी। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
पुन्हा मी राजेश भाऊरावजी पोसगे, सर्वज्ञ ज्ञान प्रबोधन मंडळ अमरावतीचा सक्रिय सदस्य असून आज दिनांक रोजी प्रेस नोटसाठी उपस्थित आहे. सर्वज्ञ ज्ञान प्रबोधन मंडळ अमरावतीद्वारे ब्रह्मविद्याशास्त्र तथा विधी निषेध निरोपण सोहळा दिनांक वीस जुलै ते तीस जुलै.
मी श्रीकृष्ण बाजीराव दहीकर श्री मी श्रीकृष्ण बाजीराव दहीकर सर्वज्ञ ज्ञान प्रबोधन मंडळ अमरावतीद्वारे ब्रह्मविद्याशास्त्र तथा विधी निषेध निरूपण सोहळा दिनांक वीस जुलै ते तीस जुलै दोन हजार तेवीस या कालावधी श्री गोविंद प्रभू मंदिर संस्थान रहाटगाव येथे आयोजित केला आहे. निरूपण सोहळ्याचे प्रवचक परमपूजनीय ई श्री अतुल मुनी काकाजी महानुभाव वांभोरी, सूत्रसंचालन ई श्री विनोद दादा शास्त्री आंबेकर जाळीचा देव हे करणार आहेत. श्री गोविंद प्रभू मंदिर रहाटगाव येथे दिनांक वीस जुलै ते तीस जुलै दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी सात ते साडेआठपर्यंत प्रवचन राहणार आहे व दिनांक वीस जुलै ते एकोणतीस जुलै दोन हजार तेवीसपर्यंत दररोज पिढीची देवपूजा व प्रसाद वंदन दुपारी चार ते सहा या वेळेत राहील. प्रवचन, देवपूजा, प्रसाद वंदनाचा लाभ सर्व परमसेवकांनी अमरावतीकरांनी घ्यावा अशी सर्वज्ञ ज्ञान मंडळ प्रबोधन मंडळ अमरावतीच्या वतीने आपणास विनंती करण्यात येत आहे.